पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने यंदाच्या वर्षी 1 लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला असून या उपक्रमाचा शुभारंभ देशाच्या स्वातंत्र्यदिनी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापन परिषद सदस्य राजाभाऊ सरवदे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, प्रभारी वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर विकास घुटे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांच्यासह अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी व कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यापीठाच्या 482 एकर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी परिवर्तन सामाजिक संस्थेच्या अमृता अकलुजकर आणि त्यांची टीम देखील उपस्थित होती. यावेळी विद्यापीठ कॅम्पसमध्ये शिक्षक, अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजना विभाग व अभियांत्रिकी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी यासाठी परिश्रम घेतले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात वृक्षारोपण करण्यासाठी पुणे येथील हरित मित्र परिवाराचे डॉक्टर महेंद्र घागरे यांनी स्वीट महोगणीचे 5000, केशर आंब्याची 2000 वृक्ष रोपे मोफत दिली आहेत. परिवर्तन सामाजिक संस्थेच्या अमृता अकलुजकर यांनी स्वीट महोगणीचे 2000 रुपये दिले. मोहोळ येथील बोडके नर्सरीचे शिवाजी बोडके यांनी केशर आंब्याची 151 रोपे मोफत दिली. त्याचबरोबर भारत विकास परिषदेने महादेव धावकर यांनी 100 वनौषधी रोपे, तर विद्यापीठातील सहाय्यक कुलसचिव आनंद पवार यांनी 55 स्वीट महोगणीची रोपे विद्यापीठास मोफत दिली. याचबरोबर विद्यापीठाच्या नर्सरीमध्ये 60,000 बांबूची रोपे तयार आहेत. करंज, पेरू, सीताफळ, लिंब, वड, पिंपळ, जांभूळ आदी फळांच्या वृक्षांची देखील लागवड विद्यापीठात होणार आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.